स्वागत आहे शेतकरी मित्रांनो, भारतातील सर्वाधिक उत्पादन अमृत पॅटर्न टेक्निकमध्ये. शेतकरी मित्रांनो, मी दिनेश देशमुख, तीस जुलै दोन हजार चोवीस. आज आपण आलो अमृत पॅटर्न पद्धतीने डेव्हलप केल्या जात असलेल्या कपाशी पिकाच्या प्लॉटमध्ये. शेतकरी मित्रांनो, हा आपला कपाशीचा तिसरा प्लॉट आहे जो का आपण अमृत पॅटर्न पद्धतीच्या नियोजनाखाली डेव्हलप करत आहे. हा प्लॉट नागपूर ते तुळजापूर हायवेला आंबोड्याच्या ब्रिजखाली आपण बघू शकता, समोर ब्रिज आहे, त्याच्याच ब्रिजखाली आपल्याला हा प्लॉट यावर्षी डेव्हलप झालेला चांगल्या प्रकारे बघायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, आजचा महत्त्वाचा विषय की कपाशी पिकाला तिसरे रासायनिक खत व्यवस्थापन कधी आणि कोणत्या आणि किती प्रमाणात करायला हवे याची डिटेल आपण माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी आपण पहिल्यांदाच या चॅनल तर सर्वप्रथम या चॅनल सबस्क्राईब आणि शेअर करा. आणि जर आपण नवीन असाल आणि आपल्याला अमृत पॅटर्न टेक्नॉलॉजीची अधिक माहिती नसेल तर नक्कीच आपण प्ले स्टोअरला जाऊन अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करून त्यामध्ये कपाशी पिकाची संपूर्ण माहिती लिखित स्वरूपात स्टेप बाय स्टेप घेऊ शकता किंवा आपले काही जे प्रश्न आहेत त्याचेसुद्धा आपण तिथं विचारणा करून आपल्या प्रश्नाचे समाधानकारक उत्तर घेऊ शकता. ॲपमध्ये भरपूर सारे अपडेट आपल्याला लवकरच बघायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकाला तिसरे रासायनिक खत व्यवस्थापन दुसरे खत दिल्यापासून बागायती क्षेत्रामध्ये आपल्याला बारा दिवसाला द्यायचं आहे, बारा ते तेरा दिवसात दरम्यान, आणि कोरडवाहू क्षेत्रामध्ये आपल्याला दहा ते बारा दिवसाच्या दरम्यान जास्त वाढ होत असेल तर तेरा किंवा चौदाव्या दिवशीसुद्धा आपण कपाशी पिकाला तिसरे रासायनिक खत व्यवस्थापन करू शकता. सध्याच्या परिस्थितीमध्ये अधिक पाऊस असल्यामुळे जे काही पाते याला लागलेले आहेत ते संपूर्ण गळत आहेत. बारीक बारीक पाते आपल्याला आपल्या शेतामध्ये बघायला सुद्धा मिळत नाहीत, एकदम गळून पडत आहेत. आणि जर पात्या गळून पडल्या तर कपाशीची अधिक वाढ होते. तर अशा ठिकाणी आपल्याला आपल्या शेतामध्ये वाढ किती आहे त्याचनुसार खत व्यवस्थापन करायचं आहे. आता महत्त्वाचा विषय आहे की तिसरं खत व्यवस्थापन कोणतं करायला हवे. शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतामध्ये कपाशीची अधिक वाढ होत असेल तर आपल्याला एक प्रयोग करायचा आहे. जो शेंडा आहे हा डायरेक्ट असा वाकून द्यायचा आहे. म्हणजेच आपण पूर्ण शेतामध्ये असा प्रयोग केला तर तीन ते चार दिवस आपल्या शेतामध्ये कपाशीची उंची थांबून जाईल, वाढणार नाही आणि इथून वर हे फळफांद्या ह्या लवकर लवकर आणि जवळजवळ बघायला मिळतील. आता महत्त्वाचा विषय आहे की कपाशी पिकाला तिसरे रासायनिक खत व्यवस्थापन हे आपल्याला एकरी एक बॅग दहा सव्वीस सव्वीस द्यायचं आहे. कपाशीची वाढ होत नसेल तर अशा ठिकाणी दीड बॅग दहा सव्वीस सव्वीस आणि पंचवीस किलो युरिया आपण देऊ शकता. सोबत आपल्याला पाच किलो सल्फर हे त्यामध्ये मिक्स करून समप्रमाणात द्यायचं आहे. कपाशीची वाढ अधिक होत असेल तर अशा ठिकाणी फक्त एक बॅग दहा सव्वीस सव्वीस द्यायचं आहे, सल्फरसुद्धा त्यासोबत आपल्याला द्यायचं नाही. आणि रेग्युलर जे वाढ आहे, जे अंतर आहे फक्त दोन तीन इंच पडत असेल तर अशा ठिकाणी एक बॅग दहा सव्वीस सव्वीस आणि पाच किलो सल्फर आपल्याला त्यामध्ये मिक्स करून पेरणी पद्धतीने द्यायचं आहे. पेरणी करताना आपल्याला मोठ्या अंतरामध्ये द्यायचं आहे. सुरुवातीला आपण पाचच्या दिले असेल, चारच्या दिले असेल तर यावेळेस सहाच्या किंवा सातच्या अंतरामध्ये, पारंपरिक पद्धत असेल तर एक पट्टा सोडून आपल्याला खत व्यवस्थापन पेरणी पद्धतीने द्यायचं आहे. शेतकरी मित्रांनो, महत्त्वाचं हे आपल्याला आपल्या शेतामध्ये अंतर बघायचं आहे. हे अंतर एकदमच एकच बोट आलं असेल तर अशा ठिकाणी आपल्याला कपाशीला अधिक खत द्यायचं आहे किंवा आपण कपाशीला खत देत असताना जो काय आपला शेड्यूल आहे बारा ते तेरा दिवसाचा हा लेट होऊन अठरा किंवा वीस किंवा पंचवीस दिवस झाले असेल, आपण दुसरं किंवा तिसरं खत दिलं नसेल तर अशा ठिकाणी आपल्याला खताचं प्रमाण अधिक द्यायचं आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, कपाशी निरोगी ठेवणेसुद्धा गरजेचे आहे. जर आपण खालून कितीही खत दिले आणि कपाशीवर रोग असेल तर कपाशीची अपेक्षित वाढ होणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, अशाच माहितीसाठी बघत राहा अमृत पॅटर्न. नमस्कार.